स्थानिक स्वराज्य निवडणुकांसाठी मनसे सज्ज. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राजसाहेब ठाकरे यांच्या आदेशानुसार व पक्षनेते माजी आमदार जयप्रकाश बाविस्कर यांच्या अध्यक्षतेखाली आज दिनांक ऑक्टोबर 25 रोजी दुपारी 3 वाजता पद्मालय विश्रामगृह, नेहरू चौक, जळगाव येथे जिल्हा बैठक पार पडली. या बैठकीत आगामी पंचायत समिती, जिल्हा परिषद, नगर परिषद, नगरपालिका आणि महानगरपालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर पक्षाची संघटनात्मक तयारी व निवडणूक रणनीतीबाबत सविस्तर चर्चा झाली. जिल्हाभरातील सर्व 15 तालुक्यांतील पदाधिकारी, शेतकरी सेना, महिला सेना, विद्यार्थी सेना आणि विविध अंगीकृत संघटनांचे प्रतिनिधी मोठ्या संख्येने उपस्थित होते. बैठकीत जयप्रकाश बाविस्कर यांनी जिल्हाभरातील कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करताना सांगितले की, आगामी निवडणुका म्हणजे संघटनशक्ती दाखवण्याची खरी वेळ आहे. प्रत्येक तालुक्यातील कार्यकर्त्यांनी मतदार यादी नीट तपासावी, दुबार नावं व अनियमितता शोधून काढावी, जिल्ह्यातील रिक्त पदांची पुनर्नियुक्ती आणि आवश्यक संघटनात्मक बदल करून योग्य व्यक्ती योग्य ठिकाणी असावी, यासाठी जिल्हाध्यक्षांनी अहवाल तयार करावा. बैठकीत जिल्हाध्यक्ष ॲड. जमील देशपांडे, अनिल वाघ, मुकुंदा रोटे व कमलाकर घारू यांनी आपल्या विभागातील संघटन स्थिती व निवडणूक तयारीचा आढावा सादर केला. यावेळी प्रत्येक प्रभाग आणि तालुका पातळीवर स्वतंत्र बैठक घेऊन जनसंपर्क अभियान, युवकांचा सहभाग आणि घराघरांत मनसेचा संपर्क वाढविण्याचा निर्णय घेण्यात आला. बैठकीचा शेवट करताना जयप्रकाश बाविस्कर म्हणाले, मनसेची ओळख म्हणजे शिस्त, प्रामाणिकपणा आणि निडरपणे सत्यासाठी उभं राहणं. आगामी निवडणुकांत मनसे हा पर्याय नाही, तर आवश्यकता ठरेल. या बैठकीत मनसे पदाधिकारी सह असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते.